हा दरवर्षीचा उपक्रम विनम्र अभिवादन म्हणून, श्रद्धांजली म्हणून bhikkhu sangh आणि dev desh pratishthan नेहमीप्रमाणे साजरा करत असतो. याही वर्षी तो कार्यक्रम आपण साजरा केला. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला या पेंडॉलमध्ये आज माननीय माजी आमदार विजयभाई गिरकर आणि त्यांच्या समवेत त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी सरांना सूचना करतोय की त्यांनी धम्मध्वजाचा का खाना देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे संविधानाची प्रतिमा द्यायची आहे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडसष्टाव्या महापरिनिर्वाणानिमित्त या ठिकाणी देव धर्म प्रतिष्ठान व bhikkhu sangh यांच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी भिक्खू संघाचं चेकअप, चिवरदान व इतर सुविधा उपलब्ध करून देत आहेत. डॉक्टर देवगिरकर यांना मी विशेष धन्यवाद देईन की त्यांची टीम निर्लसपणे, हे त्यांचं दुसरं वर्ष आहे, मला माहीत नव्हतं खरं, गेल्याच वर्षी आलो होतो पण कमी वेळ आलो होतो. आणि आपण हे महान कार्य जे करता, माझ्या मनामध्ये अनेक वर्षापासून हे होतं की जे आमचे बौद्ध भिक्खू आहे, जे निर्णय गावातून आलेले आहेत, कुटुंबाच्या विरहित आहेत ते, आणि ते आल्याच्या नंतर अनेक जण आजाराने पीडाग्रस्त होतात, कोणाला डायबिटीस होतो, कोणाला ब्लड प्रेशर असतो आणि मोठेही आजार होतात, परंतु त्यांची रेग्युलरली तपासणी होत नव्हती किंवा नाही. आणि आता मला आनंद झाला, आपल्या संस्थेतर्फे आपण हे कार्य सुरू केलेलं आहे जे माझ्या मनात होतं. गेल्या दहा वर्षापूर्वी मी आपले जे आता प्रांत कार्यवाह आहे, कोकण प्रांत कार्यवाह विठ्ठलराव कांबळे साहेब यांच्याशी बोललो होतो आणि हावरेंशी त्यांनी बोलले होते की हावरे ते असं मिळून एक टायअप करून बौद्ध भिक्खूंसाठी या ठिकाणी चेकअपचा कार्यक्रम व्हावा. आणि त्यानंतर जसं मी आता chaityabhumi वर जातो तिथे एक भिक्खू आहे, ते भिक्खू त्या उडुपी हॉटेलमधून जेवण मागवतात. आणि जसं आजारी आहेत ते, डायबिटीस आहे त्यांना. आणि डायबिटीस असताना हॉटेलमध्ये मी मग बौद्ध महासभेशी पण बोललो की बुवा तुम्ही सोय करा. अनेक बौद्ध भिक्खूंना राहण्याची सोय नाही, विहारामध्येही सोय नाही, अनेक विहार बंद आहेत. विहार तर सगळे लोकांनी बांधले आहेत, परंतु विहार बंद आहेत. यावेळी आम्ही प्रयत्न करतो की सर्व विहारांमधून बुद्धवंदना व्हावी, धम्मसंस्कार व्हावे. आणि जसं आपण या ठिकाणी लक्षावधी संख्येने येतो तसंच बौद्ध भिक्खूंना पण मी विनंती करणार आहे भेटून प्रत्यक्ष की तुम्ही एक एक बुद्धविहार दत्तक घ्यावं आणि त्या विहारामध्ये जर आपण महिलांपासून सुरुवात केलं तर सर्व बुद्ध विहारांमध्ये संस्कार केंद्र, बुद्धवंदना, पूजा पाठ ते बनतील. आणि माझा गेल्या पन्नास वर्षाचा डॉक्टर अनुभव आहे. पन्नास वर्षापूर्वी मी माझ्या गावामध्ये बुद्धविहार बांधलं. देवगड तालुक्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गिरिये नावाचं गाव आहे आणि ते बुद्धविहार जेव्हा बांधलं आणि आत्ता आमची ब्याण्णव पासून मुलं तिथे बुद्धवंदना रोज होते सात वाजता आणि आमच्या वाडीचा विकास झाला. म्हणजे बुद्ध हा देव नाही, पण ते त्यांच्यात देवत्व आहे आणि ते स्वीकारून आम्ही बुद्धविहार बांधलं. त्या बुद्धविहार बांधल्याच्या नंतर आमची जी गवताची घरं होती ते आज पंचवीस वर्षानंतर स्लॅबची झाले आहे आणि अनेक घरं दुमजली झालेले आहेत संपूर्ण वाडीमध्ये. प्रयत्नपूर्वक मी निर्व्यसनी आमचे बंधू व्हावेत असा प्रयत्न केला, त्यांनीही सहकार्य दिलं. ज्यावेळी पंचवीस वर्ष झाले होती दोन हजार साली, त्यावेळी मी सोळा बौद्ध भिक्खू घेऊन तिथे धम्म परिषद घेतली होती. आता या वर्षी पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. आम्ही ते जे अगोदर बांधलेलं बुद्धविहार कच्च्या स्वरूपात होतं ते पाडून एक भव्य पंचवीस ते तीस लाखाचं बुद्धविहार तिथे बांधावं अशी संकल्पना सोडले, काम झा-, सुरू केलेलं आहे. आणि त्यानंतर त्या बुद्धविहाराचं उद्घाटन आम्ही अ, मे मध्ये करू. आपल्यालाही निमंत्रण देईन मी. घेतले मी म्हटलं आमच्या समाजामध्ये अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले आपल्या ज्यावेळी आपण स्वतंत्र झालो आहे, पण अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये आम्हाला जी बाबासाहेबांनी दहा वर्ष राजकीय आरक्षण दिलं होतं, त्यांना असं वाटलं की दहा वर्षानंतर हा जो समाज आहे, विशेषतः हिंदू समाज आहे, हा आम्हाला स्वीकारेल आणि स्वीकारून जनरल सीटवरून आमचे लोक निवडून येतील. पण अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये अजूनही दहा दहा वर्ष वाढवावे लागत आहेत. आणि आता आपण जे आमदार खासदार निवडून आलेले पाहाल तर ते सगळे रिझर्व्ह कॅटेगरीतले आले. म्हणजे अजूनही समाजाने, आणि म्हणून मी सर्व पक्षांना विनंती केली आहे की तुम्ही आमच्या लोकांना ओपन जागेवरून निवडून आणा.
मग नाहीतर आम्ही रिझर्वेशनमध्येच आमचे आमदार होतील, खासदार होतील. आजही ती स्थिती आहे. ही जेव्हा सर्व पक्ष सुरू करतील, महिलांना तेहतीस टक्के आरक्षण दिलंय, आनंद आहे, परंतु या समाजाला आरक्षण शिवाय अजून आम्हाला पुढे जाता नाही येत राजकीय स्वरूपामध्ये. शैक्षणिक आम्ही प्रयत्न केलेला आहे पुढे जाण्याचा, म्हणावं तसे अजून आमच्या खालपर्यंत ते झिरपलेलं नाही. आणि तेही सर्व समाजातले पुढारी, सर्व पक्षाचे नेते यांना मी माझ्या पक्षापासून सर्वांना सांगितलं की आम्हाला यापुढे तुम्ही ज्या निवडणुका होतील एकोणतीसच्या त्यावेळी केवळ रिझर्व्ह सीटवरून नाही तर जनरल सीटमध्ये सुद्धा सर्व पक्षाने आमचे उमेदवार उभे करावे आणि निवडून आणावे, तरच या स्वातंत्र्याचा अर्थ आहे. कारण आता एकोणतीसच्या जेव्हा आपण स्वातंत्र्य करू त्यावेळी ब्याऐंशी वर्ष झालेले असेल स्वातंत्र्य, आणि म्हणून सर्वांनी करावं असं मी आवाहन केलेलं आहे. मी आज मुद्दाम ही जी आपण मला उद्देशिका दिली आहे, या उद्देशिकामध्ये जे दोन शब्द आहेत जे बाबासाहेबांनी टाकले नव्हते किंवा बाबासाहेबांनी लिहिले लिहिले नव्हते, ते जे शब्द आहे समाजवादी धर्म निरपेक्ष, हे दोन्ही जे शब्द आहेत हे बाबासाहेबांनी लिहिले नव्हते, त्या संविधानाला मूळ संविधानामध्ये नव्हते. ज्यावेळी Indira Gandhi ने बे इमर्जन्सी आणून जे बेचाळीसवी घटना दुरुस्त केली त्यावेळी हे दोन शब्द ऍड केले आणि दुर्दैवाने हे दोन शब्द वकील साहेब शहात्तरला ऍड झाले, पण आपण त्याची तारीख वाचतोय सव्वीस जानेवारी नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. हे म्हणजे ही चुकीची, माझ्या दृष्टीने ही जी उद्देशिका आहे ही चुकीची आहे. एक तर तुम्ही शहात्तर म्हणा जेव्हा Indira Gandhi ने केली, नाहीतर बाबासाहेबांची मूळ उद्देशिका आहे ती पुन्हा आणा. डॉक्टर साहेब, आता एक कोर्टात केस झाली की हे दोन शब्द काढावे आणि मूळ जे बाबासाहेबांनी यामध्ये जे शब्द होते पंथनिरपेक्ष तो शब्द टाकावा असं कोर्टात होतं, परंतु ते कोर्टातले जे जज होते त्यांनी अमान्य करून ही बेचाळीसवी घटना दुरुस्ती हिला मान्यता दिली आहे. मी प्रयत्न करणार आहे नरेंद्र मोदीजी यांना या ठिकाणी पत्र पाठवून की आपण हे हा जो कायदा आहे हा रद्द करावा, जो नंतर या ठिकाणी Indira Gandhi ने जे घुसवलं या ठिकाणी, हे पुन्हा बाबासाहेबांचे जे संविधान होतं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचं ती उद्देशिका या ठिकाणी करावी, तरच ह्या बाबासाहेबांचं आपण पंच्याहत्तरावा संविधानाचं करतो त्याला अर्थ राहील. आणि म्हणून मी सर्व खासदार आणि विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पत्र लिहिणार आहे की हे जे दोन शब्द जे बाबासाहेबांनी लिहिले नव्हते ते आपण याच्यात जॉड ऍड केलेले आहेत आणि वाचताना मात्र तुम्ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास लिहिता, हे एक तरी बदली करा, एक त्यामध्ये दुरुस्त करा. शाहबानू खटल्याच्या वेळी जसं तुम्ही बिल आणलं तसं यावेळी बिल आणून ही बेचाळीसवी घटना दुरुस्ती जी केली ती पूर्ववत करा आणि बाबासाहेबांचं संविधान हे जे त्यांनी मूळ संविधान लिहिलं होतं ते लागू करा, अशा प्रकारची मी मागणी करतोय. आपण सर्वांनी अशा प्रकारचा पत्रव्यवहार ज्यावेळी सरकारला करू की हे संविधान जे आहे बाबासाहेबांनी लिहिलेलं मूळ संविधान हे या ठिकाणी सर्वांच्या समोर किंवा आपण अनेक शाळांमध्ये हात पुढे पुढे करून जे हे संविधानाची जी उद्देशिका वाचतो ती चुकीची वाचतो असं माझं मत आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून डॉक्टर विशेषतः आपण हे जे आहे आपण मूळ संविधान आणि आताही यामध्ये जे Indira Gandhi ने जे दोन शब्द टाकलेले आहेत आणि त्याचा जो अर्थ बदलला आहे तो पुन्हा आपण पूर्ववत आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करूया. ही पंच्याहत्तरावी आपल्या संविधानाची आपण जो महोत्सव करतोय याच महोत्सवाच्या निमित्त हे होईल असं सर्वांनी मिळून पुन्हा एकदा आपली शक्ती निर्माण करूया. या ठिकाणी बोलवून मला सन्मान केला आणि विशेषतः आपण हे कार्य करताय. आम्ही तर पोळी भाजी आणि हे कार्यक्रम करतोय, तो जसा आवश्यक आहे तसा हा अत्यावश्यक आपण जो कार्यक्रम करता. मी पुन्हा एकदा सगळ्या डॉक्टर टीमला, त्यांचे जे बाकीचे लोक आहेत आणि बुद्ध bhikkhu sangh ला खूप खूप धन्यवाद देतो आणि सर्व समाजाच्या वतीने मी तुमचं अभिनंदन करतो. खूप खूप धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
Audio Jungle.